Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. धाब्यावर जेवणासाठी गेलेल्या पाच मित्रांच्या कारचा भीषण अपघात झाला आहे. हा अपघात इतका भीषण होता की यात तीन जण जागीच ठार झाले तर दोन जण गंभीर स्वरूपात जखमी झाले आहे. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. यात धाब्यावर जेवणासाठी गेलेल्या पाच मित्रांच्या कारचा भीषण अपघात झालाय. शहरातील सिल्लोड रोडवरील काल चोवीस जून मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना घडली आहे. हा अपघात इतका भीषण होता की यात तीन जण जागीच ठार झाले तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. कार भरधाव वेगात असल्याने आणि चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने कार डिवायडरला जाऊन धडकल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पुढे आलेल्या माहितीनुसार छत्रपती संभाजीनगर जळगाव राष्ट्रीय महामार्गावरील बिल्डा फाट्याजवळ मंगळवारी रात्री अकरा वाजताच्या सुमारास भरधाव कारने पुलावरील दुभाजकाला धडकल्याने तिघे जण जागीच ठार झाले तर दोन जण गंभीर जखमी झाले आहे. हे सर्व पाचही मित्र एका धाब्यावर जेवणासाठी फुलंब्रीला गेले होते. परत येत असताना त्यांच्या गाडीचा अपघात झाला. भरधाव कार डिवायडरला जाऊन धडकल्याने कारमधील तिघांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. तरुण जखमी तरुणांना नानाघाटामध्ये दाखल करण्यात आले आहे. कारमध्ये असणारे तरुण सगळे पंधरा ते अठरा वर्षांचे होते. सध्या पोलीस या अपघाताचा तपास करीत आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.